vikramgad तालुका महापक्ष प्रवेश मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, प्रदेश सचिव सुरेखाताई थेतले, विनाताई, आमदार हरिश्चंद्र भोये सर, पंकजदादा कोरे, बाबाजी काठोळ सर, या विधानसभेत नव्हे तर लोकसभेत सुद्धा झाला नव्हता आणि अशा प्रकारचा पक्षप्रवेश आज आमच्या ताई पौर्णिमाताई आणि तरेताई आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून होतोय. आज जो पूर्ण हिंदुस्थान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतोय, त्यांच्या नेतृत्वात महिला सक्षमीकरणाचं जे धोरण अवलंबलं आहे, ज्या काळामध्ये काँग्रेस एकोणीसशे एकाहत्तर पासून गरिबी हटाव गरीबी हटाव नारा देत होती, प्रत्यक्ष गरिबी हटली नव्हती. महिला सशक्तीकरणाचं सक्षमीकरणाचं नारा देत होते, प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचं सक्षमीकरण केलं नव्हतं. मोदीजींनी ते प्रत्यक्षात केलं आणि आज आपल्या ग्रामीण भागातील नव्हे तर शहरी भागातील प्रत्येक महिला ही सक्षमीकरणाकडे वाटचाल करते. आणि म्हणून बा आपणच बघतोय की आमच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण आज राजकीय आरक्षण महिलांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळे गेल्या आता दोन हजार एकोणतीसला लोकसभेमध्ये सुद्धा आणि विधानसभेमध्ये सुद्धा महिला ह्या तेहतीस टक्के आणि ओपनमध्ये सुद्धा लढू शकतात आणि त्याच्यामुळे तेहतीस टक्केपेक्षा जास्त जागा ह्या महिलांसाठी असतील आणि दिसतील असे मला खात्री वाटते. आणि त्यामुळे आपल्या ग्रामीण भागातले ज्या काय महिला आहेत त्या खरोखरच आज सगळ्यांचं मी ना अभिनंदन करतो. आज तुमचा जो पक्षप्रवेश आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्या ज्या चित्राताई अतिशय धडाडीच्या रणरागिणी आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये जे जे महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्या प्रत्येक अत्या अत्याचाराविषयी चित्राताईंनी वाचा फोडलेली आहे. इथे प्रत्यक्षात येऊन प्रसारमाध्यमांसमोर त्याला वाचा फोडलेली आहे आणि जे दोषी आहेत त्या दोषींविरोधात त्यांनी कारवाई करण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जिल प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे आमच्या विनाताई असतील किंवा बाकी त्यांची टीम असेल पूर्ण चांगली काम करते. आणि त्यामुळे आज पौर्णिमाताईंना मी सुद्धा आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व ज्या ज्या महिलांना प्रवेश घेतलेला आहे त्या सर्व महिलांनी निश्चिंत राहावं. क-, कोणतीही कोणताही प्रॉब्लेम आला तर आम्ही भोये सर आहेत, मी स्वतः आहे, विनाताई आहेत, चित्राताई आहेत, आप-, आम्ही सर्वजण आपल्यासोबत असू आणि कोणत्याही महिला कोण-, कोणत्या महिलेला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारची आम्ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.